राजकारणामध्ये गुंडांचा वापर ही बॉलिवूडची आवडती थीम आहे. वास्तव, राजनीती, नायक, गंगाजल, शूल, सत्या, रेड यादी खरं तर खूप मोठी होईल. अर्थात या सगळ्या कहाण्या काल्पनिक आहेत, पण Maharashtra च्या राजकारणामध्ये खरंच असं घडतंय का, यावरच आज आपण Zero hour मध्ये प्रकाश टाकणार आहोत. त्यासाठी मी Purvi bhave तुमचं आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आणि आज हा विषय घेण्याचं कारण आहे पुण्यातला कुख्यात गुंड Nilesh ghaywad आणि त्याचा भाऊ Sachin ghaywad यांच्या निमित्तानं झालेले आरोप प्रत्यारोप. Nilesh ghaywad गेल्या काही दिवसांपासून फरारच आहे. काल सचिन आणि त्याचं सगळं कुटुंबच बेपत्ता असल्याचं समोर आलंय. आणि त्यानंतर या घायवळच्या डोक्यावर नेमका कुणाचा हात आहे हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. विरोधकांनी यावरनं Mahayuti च्या नेत्यांना टार्गेट करायला नव्यानं सुरुवात केली आहे. आणि असं असलं तरी या Ghaywad बंधूंचे विरोधकांबरोबरही चांगले संबंध होते असं दिसतंय. Sachin ghaywad फरार झाल्याची बातमी आल्यानंतर सर्वात आधी गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांनी ठाकरेंच्या शिवसेनेने लक्ष्य केलं. पोलिसांनी नकार दिला असताना Sachin ghaywadला शस्त्र परवाना देण्यासाठी कदमांनी शिफारस केल्याचं Anil parab म्हणाले. Sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit pawar आंनी मतदारसंघातले प्रतिस्पर्धी आणि आता विधान परिषदेचे सभापती Ram शिंदेंवरती निशाणा साधला. दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्यांनी भाजप नेत्यांना लक्ष्य केलंय. एकूण काय तर विषय अतिशय गुंतागुंतीचा आहे, आरोप प्रत्यारोपांचा आहे. म्हणूनच Zero hour मध्ये आम्ही विचारलेला प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे, तो पाहण्यासाठी जाऊयात आमच्या पोल सेंटरला. Zero आवरचा आजचा आमचा प्रश्न आहे, फरार गुंड Nilesh ghaywadला राजाश्रय देऊन Mahayuti ने त्याचा निवडणुकीत वापर केला, विरोधकांचा हा आरोप आपल्याला पटतोय का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत आणि सोशल मीडियावरती अजूनही तुम्ही आम्हाला वोट करू शकता.